लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
अजित पवारांच्या मनात नसताना झाले मंत्री, भुजबळांनी कशी लावली सेटिंग? छगन भुजबळ यांनी कॅबिनेट मंत्री म्हणून घेतली शपथ. छगन भुजबळ यांनी कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. अजित पवारांच्या मनात नसतानाही भुजबळांनी ही किमया कशी केली, अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे. विधानसभेला प्रचंड बहुमत मिळवून महायुतीने राज्यात पुन्हा सत्ता स्थापन केली. मात्र महायुतीच्या मंत्रिमंडळात राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांना डावलण्यात आलं. त्यामुळे ते नाराज होते. वेळोवेळी त्यांनी आपली नाराजी बोलून दाखवली होती. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर देखील त्यांनी अनेकदा टीका केली. मात्र भुजबळांच्या नाराजीची पक्ष नेतृत्वाकडून कोणतीही दखल घेण्यात आली नाही. मंत्रिमंडळात आपल्याला जाणीवपूर्वक डावलण्यात आल्याच्या भावनेने छगन भुजबळ हे अजित पवार यांच्यापासून काहीसे दुरावले होते. जहाँ नहीं चैन वहाँ नहीं रहना असं म्हणत त्यांनी पक्ष सोडण्याचा इशाराही दिला होता. पण अजित पवार यांच्यावर या सगळ्यांचा काहीही परिणाम झाला नाही. पण अचानक असं काय झालं आणि भुजबळ मंत्री झाले? अजित पवारांच्या मनात नसतानाही भुजबळांनी ही किमया कशी केली, अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे. छगन भुजबळ यांच्या नावाची घोषणा राजभवनातून जरी झाली असली तरी भुजबळांना मंत्रिपद दिलं जाणार या संदर्भातील माहिती राष्ट्रवादी पक्षाकडून न येता ती भाजपच्या पक्षातून दिली गेली. त्यामुळे भुजबळ यांना मंत्रिपद मिळावे ही भाजपची इच्छा होती असं स्पष्ट झाले. छगन भुजबळ हे ओबीसी नेते आहेत. भाजपचे राजकारण कायम ओबीसी केंद्रित राहिलं आहे. त्यामुळे भुजबळसारखा ओबीसींचा मोठा चेहरा सोबत असावा अशी भूमिका सुरुवातीपासून भाजपची होती. त्यामुळे भुजबळ यांनी देखील ही संधी हेरली व या काळात भाजपसोबत जवळीक साधली. धनंजय मुंडे हे देखील ओबीसी नेते आहेत. मात्र ती आता संतोष देशमुख खुना प्रकरणात अडकले आहेत. त्यामुळे त्यांना राजीनामा देखील द्यावा लागला. अशात आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत. यामुळे मुंडे यांच्या जागी ओबीसी नेता म्हणून भुजबळांची मंत्रिपदी वर्णी लावण्यात आल्याचं सांगितलं जातंय. छगन भुजबळ यांनी सर्वप्रथम गेल्या काळात देवेंद्र फडणवीस यांच्यासोबतची जवळीक वाढवली. भुजबळ यांनी डिसेंबरमधील अधिवेशन संपल्यानंतर सागर बंगल्यावर फडणवीस यांची भेट घेतली होती, ना की अजित पवार यांची. आताही जेव्हा फडणवीस वर्षा बंगल्यावर राहायला गेले तेव्हाही भुजबळ यांनी त्यांची भेट घेतली होती. या काळात अजित पवार यांनी त्यांची समजूत काढण्याचा फारसा प्रयत्न केला नाही. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांनाच विश्वासात घेत भुजबळांनी मंत्रिपदाची माळ आपल्या गळ्यात पाडून घेतल्याचं सांगितलं जातंय.
देवेंद्र फडणवीस यांना जवळ करत भुजबळांनी मंत्रिपदाची सेटिंग लावली. त्यामुळे अजित पवार यांनी डावललं असलं तरी देवेंद्र फडणवीस यांनी भुजबळ यांना सावरलं आहे असे म्हणता येईल. REPUBLICAN वार्ता वृत्त संकलन विभाग, nashik.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.